समय वगैरे सगळी पूर्वतयारी करून घेतली आहे. वाळूचा शिवलिंग तयार केलेले आहे बघा. आणि शेजारी अशा पार्वती पार्वती आणि तिची सखी. पंचामृत आहे, गोकर्णाचं फुल आहे, त्यातलं व्हाईट फुल आहे, घंटीचं फुल आहे, काही हे फुले आहेत, झेंडूचे फुले आहे, दुर्वा आहे, दुर्वा आणलेले आणि असे पाच फळ आहेत. चला आपण सुरुवात करूया पूजेला. ओम शिवाय नमस्तुभ्यं, श्री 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 शिव पूजा हरतालिका पूजा सुरू करतो. सुपारीची पूजा करून धुवून घ्यायचा. जे पंचामृत केलेले आहे पंचामृत टाकायचं, परत शुद्ध पाणी टाकायचं. शुद्ध पाणी टाकल्यानंतर आपल्याला नारळाची गुरु शंकरा समर्पयामी. पंचामृतने आणि दुधाने शंकरा समर्पयामी. पंचामृतने आणि दुधाने स्नान केल्यानंतर आपण त्याला अक्षता राहावे यासाठी आहे. पार्वती पार्वती गणेश आणि पार्वती जन्म घेऊन घंटा आमा आगमनार्थ तू देवांना गमनार्थ तू राक्षसन कुर्वार घंटा रथ च तंत्र देवता ज्ञान लक्ष्मण श्री घंटा देवेभ्यो नमः. श्रीगंधपुष्प समर्पयामि. घंटेची पूजा करून घ्यायची आहे. नंतर हा म हे म्हणायचं आहे. घंटापूजनानंतर शंखपूजन करावे. शंख तामणास घेऊन खाली स्नान घालावे व स्नान घालताना घंटा वाजवावी. आता शंख नाही आपल्याकडे तर आपण नंतर मग शंखदो चंद्र देवता कृष्णो वरुण देवता पुष्टे प्रजापती शैव ह्याग्रे गंगा सरस्वती त्व पुरा सागरो तत्नो विष्णुनाधी विष्णुनाविधृत कर नमितं सर्व देवस्तु पांचजन्य नमोस्तुते असं म्हणून घंटी वाजवायची आहे. घंटा वाजवल्यानंतर शंख देवता नमः गंधपुष्प समर्पयामी असे म्हणून शंखाला गंध फुले अक्षता व्हायचे. दीपपूजन करायचं आहे. दीपपूजनासाठी आपल्याला समय तयार केलेले. शंख दीप पूजन करायचे आहे. देय दीपदेवताय नमः सकल पूजार्थे गंध अक्षत पुष्प समर्पयामी असे म्हणून दिव्याला गंध असा गंध लावायचा आहे. हळद कुंकू लावून तांदूळ व्हायचा आहे आणि दीप प्रज्वलित करून घ्यायचं आहे. दीपात असं तेल टाकायचं की ते चोवीस तास म्हणजे उद्या पूजा होईपर्यंत दिवा जळत राहायला पाहिजे. दीप प्रज्वलित करून घेते.
दीप प्रज्वलन केलेलं आहे. दिव्याची पूजा करून घ्यायची परत खाली पण समईची थोड्या अक्षता आणि फुल व्हायचंय आणि म्हणायचंय दीपदेवताय नमः. सकल पूजा ते गंध पक्ष गंध अक्षत पुष्प समर्पयामी. म्हणजे गंध अक्ष अक्षता आणि पुष्प समर्पयामी आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर शिवलिंग आणि पार्वती माता म्हणजेच हरतालिका जे चौरंग पूजन चौरंगावरील शिवलिंग पार्वतीस गंगा स्नान घालायचे आहे, फुलांनी जल शिंपडायचे आणि पूजापत्री व्हायची आहे. तर पहिले आपण खूप थोडं थोडं वाहणार आहे, कारण शिवलिंगावरून रेतीचे असल्यामुळे ते पाणी वाहून नको जायला, म्हणून आपण पाणी शुद्ध जल आणि हे पंचामृत. पहिले शुद्ध जल टाकायचं आहे आपल्याला. शुद्ध जल समर्पयामी, पंचामृत समर्पयामी, गंगा स्नान समर्पयामी, पार्वती शुद्ध जल समर्पयामी. आपण सगळ्याचे करून घेणार आहे. शुद्ध जल समर्पयामी, शुद्ध जल समर्पयामी, शुद्ध जल समर्पयामी. नंतर पंचामृत समर्पयामी, पंचामृत स्नान समर्पयामी, परत शुद्ध जल समर्पयामी, शुद्धोदक स्नान समर्पयामी. झालेलं आहे सर्व. पंचामृत खाली घेऊन घ्यायचे. यानंतर आपल्याला पत्री व्हायची आहे. प्रत्येक पत्री वाहताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. जी पत्री आपल्याकडे नाही आहे तर त्यावेळेस आपल्याला अक्षता व्हायची आहे. ओम शिवाय नमः. बद्रीपत्र समर्पयामी. नाही, त्यामुळे फक्त पांढरा जे भस्म असतो ते अर्पण करायचं आहे.
अजून एक आपल्याला विड्यावरती हे पण ठेवायचं आहे. तर आपण एक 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 पत्री अर्पण करूयात. केतकी ओम नमः शिवाय केतकी केतकी पत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय मालती पत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय धतूरपत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय तुलसीपत्र समर्पयामी. नमः शिवाय तुलसीपत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय बिल्वपत्र समर्पयामी. ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय बिल्वपत्र समर्पयामी. थोडेसे दुर्वा पण व्हायचे आहेत. ओम नमः शिवाय बिल्वपत्र दुर्वापत्र समर्पयामी. एकाग्र मन चित्त शिवाचे ध्यान करून ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय मंत्र अकरा वेळा म्हणायचा आहे. ओम नमः शिवाय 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 ओम नमः शिवाय. यानंतर पार्वती माते पूजा करायची आहे. पार्वती माते याचं पार्वती मातेचे पूजन झाले. हळद कुंकू अक्षता फुले बांगड्या असं टाकायचं आहे. आपण हळद कुंकू वाहिलेलं आहे पार्वती मातेला. आता लाल फुलं वाहूयात. सर्वकडे पार्वती मातेला फुलं वाहूयात. ओम पार्वती माताय नमः, ओम पार्वती माताय नमः.
महादेवावरती पण थोडेसे फुलं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, नमः शिवाय. बाकीच्या उरलेल्या जे बेलपत्री त्या पण मी वाहून देते. हे जे फुलं आणलेले आहेत गोकर्णाचे, हे पांढरं फुल, हे फुलं पण वाहते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आपण घराजवळ जेवढ्या बेलपत्री तेवढ्या पण वाहू शकतो. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. मंत्र म्हणत राहायचं. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. यामध्ये पुस्तकात दिलेले आणखी एक शंका निरसन केलेलं आहे. आपण पहिले स्वतःचं वाहून घेऊ. आरसा, फणी, बांगड्या, हिरवा कापड, मंगळसूत्र मिळालं तर ते, नाही तर पाच मणी तरी व्हायचे पार्वती मातेला. पार्वती माताय नमो नमः. ओम महेश्वराय नमो नमः. पूजेच्या वेळी शिवलिंगा शेजारी पार्वतीची स्थापना करावी लागते. पार्वतीने सखीच्या सांगण्यावरून पार्वतीचे म्हणजे शिवलिंगाबरोबर स्वतःचे पूजन केले का अशी शंका असते. अनेक जण घेतातही. पार्वती ही साक्षात अंबा आहे अशी कल्पना पार्वतीला जरा पण नव्हती. तिची सखी मात्र हे जाणत होती. म्हणून शिवलिंगाशेजारी पार्वतीची स्थापना तिच्या सखीने केली. ज्याप्रमाणे राम नामाचा महिमा खुद राम जाणत नव्हता, मारुती व वानरसेना राम नाम महिमा जाणत होत्या. सेतुबंधनाच्या वेळी दगडावर राम नाम लिहून जो दगड मारुती व वानरसेना समुद्रात टाकीत तो दगड बुडत समुद्रात बुडत नव्हता, तरंगत होता. रामाला त्याचे आश्चर्य वाटले. रामाने पण एका दगडावर राम नाम लिहिले, पण दगड समुद्रात टाकला, पण तो दगड बुडाला. तेव्हा मारुती रामास म्हणाले, रामा, तुझ्या नामाचा महिमा तुला काय समजणार? तव नामाचा महिमा भक्त जनातील जन जाणतील. असो, त्याचप्रमाणे पार्वती नामाचा महिमा पार्वती माता स्वतः नाही जाणणार. त्यामुळे तिच्या सखीने पार्वती माते सो पार्वती मातेला अंबा असली ते साक्षात शिवलिंगाच्या शेजारी त्यांची प्रतिमा स्थापन करण्यास सांगितले. एकाग्रचित्तेने हरतालिकेचे ध्यान करावे. ओम नमो देवे महादेवे नमो श्री हरतालिके नमो श्री हरतालिके पादों पूजयामि. नमो अंबे नमो पार्वती ललाट पूजयामि. नमो नमो श्री हरतालिके सर्वांग पूजयामि. देवी श्री हरतालिके पूज देवी श्री हरतालिके यत्पूजिते जगदंबे परिपूर्ण तत्स्तु मे. तदस तस्मात् कारुण्य भवेन रक्ष रक्ष श्री महादेवे. अन्यथा शरण नास्ति त्वमेव शरण मम. नमो श्री हरतालिके नमो श्री हरतालिके. नमस्कार, मनोभावे नमस्कार करून अक्षता व्हाव्यात. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा अथवा खडीसाखरेचा नैवेद्य दाखवावा. पूजा समाप्तीनंतर आरती करून व्रतकथा वाचावी. आरती करून घेऊ, नंतर व्रतकथा वाचू. कापराची आरती करायची आहे. खाली तांदूळ ठेवायचे थोडेसे, त्यावर कापूर ठेवायचा. गोड खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला, त्यासोबत पाच फळांचा नैवेद्य ठेवायचा आहे. पाच फळे, त्याच्यावरती पाणी.
कापूर कधी एक तर नागलीच्या पानावर जाळायचा नाही तर तांदूळावरती. मी तांदूळावरती जाळते. दिवा प्रज्वलित करते. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. दिवा प्रज्वलित करताना दिव्याची पण पूजन करायचे. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळती ज्ञानदीपे कळिके. जय देवी जय देवी. रिगशी माद्रीच्या पोटी कन्या होशी तू गोमटी, व्रत तपश्चर्या मोठी मोठी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, ओवाळती ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. रुमपाणी अधोवदनी केली बहु पोषणे शुंभ भ्रतार कारणे. जय देवी जय देवी जय देवी जय देवी जय सखी पार्वती अंबिके, जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळीते ज्ञानदीप कळिके. जय देवी जय देवी. लीला दाखविसी दृष्टी हे व्रत करशी लोकांसाठी, पुन्हा वरी धूर्जटी मज रक्षावे संकटी. जय देवी जय देवी जय हरतालिके, सखी पार्वती अंबिके, आरती ओवाळी ज्ञानदीपे ज्ञानदीपकळिके. जय देवी जय देवी. जय सखी पार्वती अंबिके, आरती ज्ञानदीप. दोन मिनिटं म्हणा.
आणि हरतालिकेचे किती.